हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा टॉपिक थोडासा वेगळा आहे. तर तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे, या रांगोळ्यांचा, रेडीमेड रांगोळ्यांचा ट्रेंड खूप खूप सध्या चालू आहे आणि त्या खूप सुंदर, सुबक, नाजूक, अगदी छान दिसतात. तर मग मी म्हटलं की आपण पण ट्राय करून बघूया, जमतं का ते आपल्याला. आणि खूप खूप छान जमलेलं आहे, तुम्हाला पुढं जाऊन दिसेलच. तर माझ्याकडं काही साहित्य नव्हतं जे की ह्याला प्रॉपर साहित्य लागतं, की जसं की ओ एच पी शीट आहे म्हणा किंवा बरेच जण अजून काही काही वापरतात, तर ते ते काय माझ्याकडं नाही आहे बरं का. मी कसं पहिल्यांदाच ट्राय करते आहे, तर म्हटलं की घरगु जे घरी साहित्य अवेलेबल आहे त्यातच मी ट्राय करणार आहे. जसं की हे रांगोळ्या सर्वांच्याच घरी असतात, फेविकॉल पण अगदी इझी सहज मिळून जातं. फक्त प्रॉब्लेम कुठं येतो की जी ओ एच पी शीट असते ना, ती आपल्याला सहसा लवकर भेटत नाही. आणि मी पण ते काय गेले नाही आणायला, जसं आणि माझ्या बाबतीतसुद्धा तेच झालेलं आहे. मी दोन तीन वेळेस फिरले बाहेर, पण काय मला ती ओ एच पी शीट नाही भेटलेली. नंतर माझ्या लक्षात आलं, माझ्या मुलीच्या बुकला कवर लावायला जे प्लॅस्टिक भेटतं ना कवर, तेच मी घेतलेलं आहे ओ एच पी शीट म्हणून, त्याचाच वापर करणार आहे. बघूया आता त्याच्यावरती कितपत रांगोळी छान बसते किंवा ते कसं सक्सेस होतं ते आपल्याला पुढं जाऊन समजेलच. तर मी ना जे खालची प्रिंट दिसते ना फुलाची, ती मी काढून आणलेली आहे. ज्यांचं ड्रॉइंग छान आहे त्यांना प्रिंट काढून आणायची काही गरज नाही आहे. तर मी पटकन होण्यासाठी मला म्हणलं की आपण प्रिंटच काढून आणूया, कारण जास्वंदाचं फुल अगदी साधं सिंपल सोपं आहे, काढायलासुद्धा खूप सोपं आहे. तर ती प्रिंट मी काढून आणलेली आहे, त्याच्यावरती ती प्लॅस्टिक ठेवलेलं आहे आणि आता त्याच्यावरती ना मी सगळं ते फुल ना ड्रॉइंग करून घेते आहे. आणि मार्करने सुद्धा तुम्ही करू शकता, पण मार्करना थोडासा मोठा आहे, ते लईच ब्रॉड दिसत होतं, म्हणून म्हणलं की छोटा जे स्केच पेन असतो ना त्यांना मी सगळं फुल ड्रॉ करून घेते आणि छान असं ड्रॉइंग करून घेतलेलं आहे. आणि आता इथं ना रांगोळी टाकायची आहे ह्याच्यावर, तर पन्नास टक्के पाणी घ्यायचं आहे आणि पन्नास टक्के आपल्याला फेविकॉल घ्यायचं आहे. ते मिश्रण एका वाटीमध्ये छान असं तयार करायचं आहे आणि जे ड्रॉइंग आपण केलेलं आहे त्याच्यावर छान असं अप्लाय करून घ्यायचं आहे. आणि रांगोळी घ्यायची आहे ती मेन म्हणजे तुम्ही कुठलेही कलर तुम्ही तुमच्या तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, पण रांगोळी घेताना जाड घ्यायची नाही एकदम अशी. आणि रांगोळी घेताना ना चाळून घ्यायची व्यवस्थित अशी, आणि खूप खूप छान अशी बारीक पावडर रांगोळी असते ना तशी घेतली ना खूप छान बसली जाते. त्याच्यावरती रांगोळी टाकायची आणि असं एक हाताने सुद्धा टॅप टॅप करू शकता किंवा असं एक पेपर घेऊन त्याच्यावरती हात फिरवून असं रांगोळी थोडंसं प्रेस करायची, बसली जाते व्यवस्थित. आणि अगदी हलक्या हाताने झटकून काढायची आहे. एक लेअर लावून घ्यायचं आहे आणि सुकू द्यायचं आहे चांगलं वीस ते पंचवीस मिनटं छान सुकू द्यायचं. आणि रांगोळी अशी ओलसर नस नसावी, म्हणजेच ना छान चिटकून बसते. तर पूर्ण ना तर पहिला लेअर आपला छान असा सेट झालेला होता, सुकला होता आणि दुसरासुद्धा लेअर मी वीस ते पंचवीस मिनिटांना करून घेतलेला आहे आणि ते सुद्धा मी छान असं पूर्ण नाईट सुकू दिलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी मस्त असं आता बॉर्डर करायला घेतलेली आहे मी. आणि मी इथं ब्लॅक कलर घेतलेला आहे, ॲक्रॅलिक कलर जे भेटतात ते ब्लॅक व्हाईट तुम्ही तुमच्या तुमच्या चॉईसनुसार करू घेत करून घ्यायचं आहे. इथं मी ब्लॅक कलरनी छान अशी बॉर्डर आउटलाईन काढून घेते आहे पानाला आणि फुलाला सगळीकडे. तर खूप खूप सुंदर आपलं फूल तयार झालं होतं. लेअर देऊन म्हणजे बॉर्डर देऊन झाले की छान असं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, अगदी फिनिशिंगनी व्यवस्थित होत नाही आणि कत्रीना लहान वापरायची, अगदी मोठी नाही आहे. तर फायनली बघू शकता फुलाचा लुक आपल्या.